या ठिकाणी कृतज्ञता पुरस्कारासाठी आपण त्यांची निवड केली. त्या सोमनाथजी गवस यांना विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन न्यायमूर्तींच्या हस्ते आपल्या सन्मानाचं, कृतज्ञता सन्मानाचा स्वीकार करावा. कोल्हापूर जिल्ह्याला एक वेगळी छत्रपती शाहूंपासून जी परंपरा लाभलेली आहे त्या परंपरेला पुढे घेऊन जाणारे सोमनाथजी गवस कामगार चळवळीपासून निराधारांना आधार देण्यापर्यंत अतिशय व्यापक रीतीचा कार्याचा त्यांचा विस्तार आहे. त्यांच्या सहकारी मंचावर आल्यात, त्यांना मी विनंती करतो की सोमनाथजींबरोबर त्यांनी उभं राहावं आणि त्यांच्या सत्काराचा, कृतज्ञतेचा त्यांनी स्वीकार करावा.